मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. क्रिकेटची मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज इंग्लंड विरूध्द पाकिस्तान यांच्यामध्ये सामना पहिला t20 खेळवला जाणार आहे. यांच्यामध्ये 3 t20 सामन्याची सिरीज होणार आहे. तर त्यातील पहिला सामना आज खेळवला जाणार आहे. तर हा सामना हेडिंगली लीड्स या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तेथे पेसरला सुद्धा हेल्प मिळते. तर पहिल्या 6 ओव्हरमध्ये तेथे पेसरला स्विंग मिळते आणि बॅटिंग फ्रेंडली विकेट, नंतर ते बॅटिंग फ्रेंडली विकेट होते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सर्व प्लेयर्सबद्दल माहिती आणि कोणत्या कंडिशनमध्ये आपण आज कोणाला ट्राय करायचे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, विकेटमध्ये Jos Buttler, Mohammad Rizwan, Philip Salt खेळताना दिसणार नाही आजच्या मॅचमध्ये आपल्यासाठी. तर हे दोन प्लेयर्स या मॅच खेळताना दिसतील. तर दोन्ही विकेटकीपर करणार आहेत. जोस बटलर, इंग्लंडची प्रथम बॅटिंग असेल तर आपण त्याला ग्रँड लीगमध्ये, स्मॉल लीगमध्ये सुद्धा कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. बॅटिंग फ्रेंडली विकेट आहे आणि IPLमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये सुद्धा होता जोस बटलर. तर तो आपल्यासाठी आज कॅप्टन वाईस कॅप्टनचा ऑप्शन असणार आहे. मोहम्मद रिजवान तोही कॅप्टन वाईस कॅप्टनचा ऑप्शन असणार आहे आपल्यासाठी. जर पाकिस्तान प्रथम बॉलिंग करो, बॅटिंग करो, मोहम्मद रिजवान कन्सिस्टन्स प्लेअर आहे आणि विकेट किपिंगमधून सुद्धा पॉईंट देतो तो. तर त्यालाही आपण कॅप्टन वाईस कॅप्टन बनवू शकता. बाबर आझम, Jonny Bairstow, Fakhar Zaman, Will Jacks हे सर्व आपल्याला खेळताना दिसतील. सॅम अयूब. तर बाबर आझम वन डाऊनला खेळायला येतो आणि चांगला कन्सिस्टन्स प्लेअर आहे, खूप स्लो खेळतो. तर त्यालाही आपण कॅप्टन वाईस कॅप्टन बनवू शकता ग्रँड लीगच्या टीममध्ये, स्मॉल लीगच्या टीममध्ये. Jonny Bairstow hit and miss टाईपचा प्लेअर आहे. मारले तर चांगलेच मारतो. पॉवर प्लेमध्ये त्याचा तो 50-40 करू शकतो. तर इंग्लंडची प्रथम बॉलिंग असेल तर आपण फक्त तो शाहीन आफ्रिदीच्या पुढे स्ट्रगल करतो. शाहीन आफ्रिदी त्याला आउट करतो LBW. तर त्या कंडिशनमध्ये आपण त्याला ड्रॉप करण्याची रिस्क होऊ शकता. फखर झमन चांगला पर्याय असणार आहे आपल्यासाठी स्मॉल लीगमध्ये. 4 नंबरला खेळतो आणि चांगली हिटिंग करतो. Will Jacks काय चांगल्या फॉर्ममध्ये होता IPLमध्ये, तर त्यालाही आपण ट्राय करू शकता. सॅम अयूब एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी. ग्रँड लीगमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. खाली कोणी खेळणार नाही. तर ऑलराऊंडरमध्ये शदाब खान, मोईन अली, सॅम करन, लियांग लिविंगस्टोन, इफ्तिकार अहमद आणि इमाद वसीम हे सर्व आपल्याला खेळताना दिसतील. तर शदाब खानला आपल्याला स्मॉल लीगमध्ये ट्राय करायचे आहे. 4 ओव्हर बॉलिंग आणि 5 नंबरला खेळायला येतो. बॉलिंग बॅटिंगकडून दोन्हीकडून तो पॉईंट देतो. मोईन अली 1-2 ओव्हर बॉलिंग करतो. पाकिस्तानच्या टीममध्ये फखर जमान आणि सॅम अयूब हे दोन लेफ्ट हँडेड बॅट्समन आहेत, तर त्यांच्याविरुद्ध तो बॉलिंग करतो 1-2 ओव्हर आणि खूप खाली खेळायला येतो. तर तो ग्रँड लीगमध्ये आपल्यासाठी चांगला पर्याय ठरेल. स्मॉल लीगमध्ये मोईन अलीला आपण अवॉइड करा. सॅम करन स्मॉल लीगमध्ये असो, ग्रँड लीग असो, तो आपल्यासाठी आज चांगला पर्याय असणार आहे. बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देतो. लियांग लिविंगस्टोन 1-2 ओव्हर बॉलिंग करतो. तो ऑफ ब्रेक बॉलर बी करतो आणि लेग ब्रेक बॉलर बी करतो. लेफ्ट हँडेडच्या विरोधात ऑफ ब्रेक बॉलिंग करतो आणि राईट हँडेडच्या विरोधात लेग ब्रेक बॉलिंग करतो. तर इंग्लंडची प्रथम बॉलिंग असेल, सॉरी बॅटिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. इफ्तिकार अहमद खूप बॉलिंग करत नाही, 1-2 ओव्हर बॉलिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा तो आपल्याला पॉईंट देईल. तर परत स्मॉल ग्रँड लीगमध्ये आपण त्याला पाकिस्तानच्या फेवरमध्ये टीम बनवत असेल तर ट्राय करा. स्मॉल लीगमध्ये एवढा चांगला होणार. इमाद वसीम निवृत्ती घेतली होती त्याने, तो निवृत्तीमधून खेळायला आला आहे बाहेर. तर पाकिस्तानची सेकंड बॉलिंग असेल तर एखाद्या ग्रँड लीगच्या टीममध्ये आपण त्याला ट्राय करा. स्मॉल लीगमध्ये एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी. बॉलिंगमध्ये शहीन आफ्रिदी, पाकिस्तानची प्रथम बॉलिंग असेल तर शहीन आफ्रिदीला आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टनसुद्धा करू शकता. ग्रँड लीगमध्ये असो, स्मॉल लीग असो. जॉस बटलर जॉनी बेअरस्टो विरुद्ध रेकॉर्ड त्याचे चांगले आहे, तर त्याला प्रथम बॉलिंग असेल पाकिस्तानची तर कॅप्टन व्हाईस कॅप्टनसुद्धा आपण करू शकता ग्रँड लीगमध्ये स्मॉल लीग. आदिल रशीद इंग्लंडची सेकंड बॉलिंग असेल तर त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. जोफ्रा आर्चर चांगला होणार नाही, विकेट टेकिंग बॉलर आहे, परंतु त्याला सारखी इंजुरीच होते. इंजुरीच्या कारणामुळे तो सारखा बाहेर असतो टीमच्या, तर आपण त्याला स्मॉल लीगमध्ये सुद्धा ट्राय करू. नसीम शाह पेस आणि बाउन्स आहे आणि स्विंग करतो पॉवर प्लेमध्ये, तर जॉस बटलरला तो तंग करू शकतो. जॉस बटलरची विकेट तो काढू शकतो. जॉस बटलरला आपण टीममधून ड्रॉप करत असाल तर नसीम शाहला आपण ग्रँड लीगच्या टीममध्ये ट्राय करा. खाली मोहम्मद अमीर आपल्याला खेळताना दिसतील. पाकिस्तानची प्रथम बॉलिंग असेल तर मोहम्मद आमिरला आपण ट्राय करू शकता. खाली हॅरिस राऊफ आणि क्रिस जॉर्डन, मार्क वूड. मार्क वूडकडे पेस आणि बाउन्स आहे. इंग्लंडची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण मार्क वूडला ट्राय करू शकता. हॅरिस राऊफ पाकिस्तानची प्रथम बॉलिंगच्या केसमध्ये आपण हॅरिस रौफला ट्राय करू शकता. क्रिस जॉर्डन डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो आणि खूप मारसुद्धा खातो आणि विकेटसुद्धा घेतो. तर आपल्याला खूप मार खाऊ त्याचा काही फरक पडत नाही. ड्रीम इलेव्हनमध्ये फक्त त्याने पॉईंट दिले, त्याने 4 ओव्हरमध्ये 60 रन्स खाल्ल्या आणि आपल्याला 2 विकेट त्याने काढून दिल्या तर आपला फायदा होईल. आपल्याला तो किती मार खातो, तो किती चोपून घेतो हे महत्त्वाचे नाही, आपल्याला त्याचे पॉईंट महत्त्वाचे आहेत. तर इंग्लंडची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. खाली अब्बास अफ्रिदी विकेट टेकिंग बॉलर आहे. जर पाकिस्तानच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर त्याला ट्राय करू शकता. तर मित्रांनो, कॅप्टन व्हाईस कॅप्टन कोण कोण ऑप्शन आहेत या मॅचमध्ये? जोस बटलर, मोहम्मद रिझवान, बाबर आझम आणि शहनशाह आफ्रिदी. इंग्लंडकडून सॅम करन नाही तर आपण तर हे जोफ्रा आर्चर. तर हे 4-5 कॅप्टन व्हाईस कॅप्टनसाठी ऑप्शन आहेत आपल्यासाठी. जोस बटलर शहनशाह आफ्रिदीविरुद्ध स्ट्रगल करतो. जर इंग्लंडची सेकंड बॉलिंग असेल तर जॉस बटलरला आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन ट्राय करा. पाकिस्तानच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये मोहम्मद रिझवान आणि बाबर आझम आपल्यासाठी कॅप्टन व्हाईस कॅप्टन चांगले पर्याय असणार आहेत. जर पाकिस्तान टीमची प्रथम बॉलिंग असेल तर त्या केसमध्ये आपण शहनशाह आफ्रिदीला ट्राय करू शकता. शहनशाह आफ्रिदीला आपण पाकिस्तानची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये ट्राय करू शकता. जोफ्रा आर्चर इंग्लंडची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण जोफ्रा आर्चरला ट्राय करू शकता. हे या 5 प्लेयर्सना आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन ट्राय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा. आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Maharashtra.